तर आता सुरक्षा यंत्रणांनी सर्च ऑपरेशन सुरू केलेले आहे आणि संवेदनशील असलेल्या पुलवामा, हंदवारा, कुलगाम, कठुआ या भागामध्ये ऑपरेशन फ्लॅश आउट राबवलं जात आहे. या अंतर्गत दहशतवाद्यांच्या शोधासाठी घराघरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणा आता सतर्क झालेल्या आहेत. काश्मीरमध्ये जेही अत्यंत संवेदनशील भाग आहेत त्या सर्व संवेदनशील भागामध्ये सुरक्षा यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्याचं आपण पाहतोय आणि घराघरामध्ये जाऊन आता सुरक्षा यंत्रणा तपास करतायत. तर आता सुरक्षा यंत्रणांनी सर्च ऑपरेशन सुरू केलेले आहे आणि संवेदनशील असलेल्या पुलवामा, हंदवारा, कुलगाम, कठुआ या भागामध्ये ऑपरेशन फ्लॅश आउट राबवलं जात आहे. या अंतर्गत दहशतवाद्यांच्या शोधासाठी घराघरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणा आता सतर्क झालेल्या आहेत. काश्मीरमध्ये जेही अत्यंत संवेदनशील भाग आहेत त्या सर्व संवेदनशील भागामध्ये सुरक्षा यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्याचं आपण पाहतोय आणि घराघरामध्ये जाऊन आता सुरक्षा यंत्रणा तपास करतायत.